ते करायचे नीट करा करायच नका करू इथे लोक मरायला लागले तोपाशी तापाशी जी आर कव्हर का काढते पाच महिन्यापासून माय घाला राज्य ते का असलं काही संयम असतो काही समजायला की आम्हाला काही संयम आहे पाच पाच सात सात महिने दिले तुम्हाला तुम्ही काय एडत करायला लागले का आमच्या मराठ्यात जातीला म्हणा एकतीस मार्च पोत हे केलं आणि एकतीस मार्च पोत एकतीस मार्च त्याचं बापण केलं एकतीस मार्च त्याच्या मा कोण ते भाड होईल एकतीस पर्यंत त्याचं बापण केलं पाच महिने काय इकडे काय काढित होते का ठण त्यांचं कसाल कुणी केलं खोटे ते आमचं परत सांगता प्रक्रिया सुरू आहे मग दिसती करायची नीट नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला दोन दिवस अधिवेशन घेणार आहे एल घेतलं का कशाला बोलायला लावतो हो मग आम्हाला आम्हाला बघा काय तुम्ही दिसते मत दिसते माझ्या जाती कोणाच खरं सांगणार आहे जातीला जीव चालला इथं तुम्हाला काय होत जातात त्यांचं फुकटचे मनात बसून फुकट त्यांचे भाकरी फोन मग घरात समाजाचे दे म्हणून डबल रोल करू नका डबल रोल करू नका जातीचा बीन सरकारचा बी शेवट्या तुम्ही डबल रोल करू नका जातीचा बिन मराठ्याचा बीन सरकारचा बी आम्ही भरासा ठेवला का नाय जाऊन नाहीत बोललो तसं करीत जा अधिवेशन दोन दिवसात मारता कामा जातीला तुमचे होईल फायदे दहा पाच रुपये किंवा बढत तुम्हाला हो नोकऱ्याला मारता का आमचे लोक गोरगरीबाचे तुमच्या नोकऱ्या भाई तुमच्या होते फोन दे पण आम्हाला देतात का सोळावर हे नाही चालणार नाटक बघतो तुम्ही कसे पंधरा सोळा तारखे बोलता अधिवेशनात कस का पुढे घेतात कशी अंमलबाजी करीत नाही ते बघतो तुमच्याकडे इथं जा व्हायला लागला अंगात सगळा तुम्हाला काय होतं पन्नास बारा सरकारचं भाकरी खाऊन आलं असतं आणि आम्हाला आमचा सांग लागला गोड गोड गप्पा मारायला इकडं तुम्हाला मराठे काय असेल पंधरा सोळा तारखेला दिसते तुम्ही बी मजा लावली का तर काण्याला व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि भांगार जाऊन ये तुमचं सरकारन तुम्ही प्रक्रिया असली प्रक्रिया असते भांगार जाऊन हो तुमच्या बापाची प्रक्रिया आली ती का मग राष्ट्रपती पाठ तवा ते मिरज मधल्या दंगलीतले गुन्हे कसं का मागे घेतले तुम्ही अजित पवार याचे कस काय घेता आलं तुम्हाला गुन्हे माग त्या छग्याचे कस काय घेतले तुम्ही किती गुन्हे दाखल तुम्हाला माग घेतलेली आणि आमच्या प्रक्रिया सांगा आमचे गुन्हे माग घेऊ नका आदेश काढा आम्हाला बी क्रॉस कंप्लेंट द्यायचं क्रॉस कंप्लेंट घ्या म्हणा राज्यभर जाऊ द्या दोन तीन हजार पोलिस मध्ये आम्हाला काही काम नाही आम्ही दोन तीन हजार पोरं जातो जेलमध्ये यांना बी जाऊ द्या नाटकं करायला आधी सूचना तुम्हीच काढली आता आंबूम करायला काय अडचण नाही तुम्हाला पंधरा तारीख दहा तारखेला होती तुम्ही सोळा तारीख कस काय घेतली लोक नाही मी त्याच दिवशी म्हणलो की नाही सोळा तारीख कसं काय घेतली मन लोक नाही पंधरा दिवस दहा तारखेला होते नाही म्हणले ते चेंज करू काय अडचण ते पितृ स्वतः कशाला घेतलं रे मी एक व्याख्या देऊन तुम्ही घेत जाऊ द्या म्हणले आता गरबडीत घेतलं परत बदलून टाका अभ कळ करू म्हणले का नाही मी सांगितलेली व्याख्या कमी घेत नाही सगळे सोयरे आपण ड्राफ्ट जरी पाठवला ना वरून जुडिशरी वगैरे ते चेंजेस करतात ना म्हणले होते बरोबर होते तसं आपण म्हटलं होतं ठीक आहे तुमच्या पद्धतीने घ्या मला नोंद मिळाली त्या माणसाच्या सगळ्या सोय त्याला सोयारीच त्याच्यातून एक पत्र बघायचं बस तुम्हाला जशी व्याख्या घ्यायची तशी घ्या मालपत्र बघून नोंद नसलेलं मराठ्यांची मला प्रमाणपत्र बघायचं आणि आता म्हणतात वीस ला अधिवेशन अठराला अधिवेशन एकतीस मार्च तारीख केली एकतीस मार्च बस सरकार राहील का तुम्ही राहता का तुमच्या येईल तुम्ही काय इड समजेल का मराठ्याला राग रोष असल ना का इज्जत फिजत आहे ना होता असेल तर खरी खरी मग दिसती करावं नाही करू नये हैदराबाद गॅजेट घ्यायला पाच महिने लागत का पाच महिन्यापासून मला सांगतो मी सांगतोय का नाही मग पाच महिने लागते हैदराबाद दे चा गॅजेट घ्यायला तुम्हाला त्याच्यातून जेवढा फायदा होईल तेवढा तो गॅजेट तर घ्या ना तुम्ही गॅजेट लागू केलं हा देश सांगा बरं मला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली गॅजेट लागू केला सांगा मी उपोषण कायम सोडतो कायमच सोडतो सगळ्या काय दा अंमलबजावणी करा तिची गॅजेट लागू करा तुम्ही गुन्हे सगळे मागे आजचे आज त्या शिंदे समितीला बढ द्या मी कायमचं आंदोलन बन करतो तुम्हाला वाटतं का मराठी पुन्हा मुंबईत घुसणार नाही आता जर घुसले ना आता काय सांगा तुम्हाला तुम्हाला वाटत आमज पोलीस इकडे त्यांचं कोण आहे आता जर घुसले ना ते थप्पच ला जीव चालला इथं माझ काल सकाळपासून जास्त आग व्हायला लागली आणि तुम्ही सांगा ला घेतलं आधी वेशन काय बोला तर मूर्खासारखं लोक असं वातावरण आपल्याला असले रालीकडे घेते तुम्ही पुढे घ्यायला लागला आमच्या पाच नाही त्याची अंमलबजावणी होत असली तर या नाही येऊ ना काही पंधरा सोळा तारखेला बघू काय सरकार किती ताकद बाजी ती मराठी बघ kom. Det var en rost. Det var en rost. तुम्ही प्रक्रिया काय पाणी घेता आता आता गुन्हे मागे घेण्याचं चाल आलंय ना प्रक्रिया प्रक्रिया काय एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही तुम्ही ऐकतच नाही एकतर काही एक खाल्लेलं नाही पिल्लेलं नाही तुम्ही इतकी चिडचिड चिडचिड करताय ते काय आणलंय काय नाही ते बघायचं दिलं काय आणलंय काय एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतचे शासकीय राजकीय गुन्हे मागं घेण्याचं त्यांनी काल अध्यादेश ते कमिटीला मुदतवाढ दिली तुमची कालपर्यंतची ती मागणी होईल जी दिली ना त्यांनी कमिशनर साहेब इथं आले तुम्ही मोठे पण सांगा काय तुमचं वजन पासासाठी सरकार कशी गुन्हा माझा घेतला गुन्हा माझा घेतला का आत्ता सरर... आत्ता बोला त्याच्यात सरळ सरळ लिहिलंय मागे घेतले जातील जातील का घेतले घेतले जातील का घेतले शेन तो का मी आता प्रत्येक गोष्ट काय अरे घेतले का घेण्यात येतील बाकी दोन दा। का मराठाला दादा देऊ होणार तुकाराम महाराजांचं निरोप घेऊन आलो तुकाराम महाराज तुमच्या अनेक तेरा दिवस बसले अन्न पाणी वाचू ही मराठा आहे महाराजांची तुम्हाला शपथ आहे तुकाराम महाराजांची तुकाराम महाराज आहे मी काय मुंबई आलो नाही देऊ होणार बारसकर महाराज माझ्या डोळ्यात पाणी येतो माया मराठ्याचे तुमचा महा रक्त एक आहे तुम्हाला पाणी प्यावं लागेल तुकाराम महाराज तुम्हाला आदेश आहे तुकाराम महाराजाचा जगद्गुरु तुकाराम महाराज तुमच्या वाणी तेरा दिवस अन्न पाण्या वाचून बसले होते माझा आवाज तुम्हाला अंतकरणातला दादा दा कळला असं आमची वारकऱ्याची कीर्तनकाराची तळमळ तुम्ही समजून घ्या तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे तुम्ही पाणी प्या हे आंदोलन हे चालू राहणार आहे आम्ही म्हणत नाही जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत बस असे अंत थोडं डोकं दुखा लागलं मा तिकडं आलात पंधरा दिसत तुम्ही एकदा लागला तुकाराम काही सांगाल महाराज मी शांत वा फक्त मी महाराजांचा निरोप मला संत भिंत सगळे कळते मी सगळ्याला मानतो वा माझा दिला आता बोल झोपले होते का इतके दिवस मध्येच ते लाल नाळा झाला होता डायरेक्ट तुमचं सगळं टोळ काही मध्ये ते